आज आम्ही सगळे डॉक्टर, वैशंपायन मेडिकल कॉलेजचे सगळे डॉक्टर इथे जमा झालेलो आहे, कारण की नऊ ऑगस्टला जी इन्सिडेंट झालेला आहे, जे की एका रेसिडेंट डॉक्टरवर बलात्काराचं बलात्कार झालेला आहे आणि तिची एकदम घृणपणे हत्या केलेली आहे. ती एक महिला होती, ती कोणाची तरी मुलगी होती, ती स्वतः माणूस होती. तर ही माणुसकीला काळीमा फासणारी अशी जी घटना घडलेली आहे, तर ती त्या घटनेच्या अगेन्स्ट आम्ही सगळे इथे उभे आहोत. आणि ह्या घटनेच्या अगेन्स्ट अजून कोणी का ॲक्शन घेतलं नाही? कुठे आहेत सगळे पॉलिटिशियन्स? कुठे आहेत सगळे जे ॲक्टर्स, जे बाकीचे सगळे या गोष्टीला बाहेरच्या वी बाहेरच्या देशाला जे इन्सिडेंट्सला सपोर्ट करतात, ते आपल्या देशात, स्वतःच्या देशात काय होतंय त्याच्यावर का लाईट टाकत नाही आहे? ही जी घटना आहे ती भारताच्या प्रत्येक घरात पोचली पाहिजे आणि आम्ही असं प्रत्येक भारताच्या नागरिकांकडून एक्सपेक्ट करतोय की आम्हाला सपोर्ट पाहिजे सगळ्यांचा. आणि या घटनेचा निष्कर्ष आणि या घटनेला, त्या मुलीला, सगळ्या भारताच्या जेवढ्या पण मुली आहेत त्या मुलींना आम्हाला न्याय मिळायलाच पाहिजे. Thank you.